JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुण्यात विवाहितेनं राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केल्याच्या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या एका नेत्याच्या सुनेनं हे टोकाचं पाऊल उचलत आपलं जीवन संपवलंय. या प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हिनं गळफास घेतल्याप्रकरणी पोलिसांनी पती शशांक, सासू लता, सासरे राजेंद्र, ननंद करिश्मा, दीर सुशील यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. तर पती, सासू आणि नंदेला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी वैष्णवीच्या आईवडिलांनी बावधन पोलिसात तक्रार केली आहे. तक्रारीत वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या सासरच्या लोकांवर गंभीर आरोप केले आहेत. हुंड्यांसाठी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचं तक्रारीत म्हटलंय. या जाचाला कंटाळून तिनं टोकाचं पाऊल उचलल्याचं वैष्णवी यांच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. वैष्णवी हगवणे असं आत्महत्या केलेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. शुक्रवार दिनांक सोळा मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात वैष्णवी यांनी गळफास घेतला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी यांनी बेडरूमचा दरवाजा आतून बंद करत गळफास घेतला. पतीनं दरवाजा ठोठवला मात्र न उघडला गेल्यानं दार तोडण्यात आलं. त्यानंतर गळफास घेतल्याचं त्यांनी पाहिलं. त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.